केंद्रातल्या प्रचंड मोठ्या मोठ्या योजना असतील ते आपल्याला आणता येतील. उद्या आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना, आता नरेंद्र मोदी साहेबांची आणि अमित शाह साहेबांची ओळख झाली. पूर्वी आमची ओळख व्हायची नाही, आम्ही मागे राहायचो, कारण वरिष्ठांना मान दिला पाहिजे. परंतु आता कधी पण आल्यानंतर आम्ही ज्यावेळेस त्यांना नमस्कार करतो ते आपल्याला नावाने ओळखतात. त्याच्यामध्ये उद्या मी त्यांना सांगेन की साहेब, आता तुम्हाला पाठिंबा देणारा खासदार आम्ही baramati लोकसभा मतदारसंघातून आणला, हे काम आमच्याकरता झालं पाहिजे, ह्याच्यामध्ये झालं पाहिजे, तर ते करणार ना सत्ताधारी. जसं आज माझ्याकडे आमदार येतात, शिवसेना म्हणजे शिंदे साहेबांच्याकडचे आमदार येतात, भाजपचे आमदार येतात, राष्ट्रवादीचे आमदार येतात, किंवा अपक्ष देवेंद्र भुयार असतील, संजय मामा असेल, ते येतात, आपण त्यांना मदत करतो. मी तर इतर पण लोकांना करतो. मी काही विकास कामामध्ये फार भेदभाव करणारा कार्यकर्ता नाहीये आणि त्याच्यातून ही सगळी कामं व्हावी. त्याच्यामुळे आपण कुठलाही पक्ष चोरलेलं भरलेला नाहीये. आपण ज्या पक्षात पूर्वीपासून होतो तोच, कालही आम्ही राष्ट्रवादीत होतो, आजही आम्ही राष्ट्रवादीत आहोत आणि उद्याही आम्ही राष्ट्रवादीतच राहणार आहोत. त्याच्यामुळं कारण नसताना काहीतरी एक भावनिक मुद्दा करण्याचा प्रयत्न करतात किंवा हे असं झालं तसं झालं, असं नाही. आपल्याला आपल्या baramatiचा विकासच करायचा आहे, आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, आपल्याला जगामध्ये भारताचा नावलौकिक वाढवायचा आहे. त्याच्यामध्ये जसं